अशोक काटे लिखित ‘पाटी पेन्सिल’ या काव्यसंग्रहाचं प्रकाशन नुकतंच नेरळ येथे संपन्न झालं. ग्रामीण भागातील वास्तव घटनांवर आधारित आणि समाजातील विविध घटकांवर भाष्य करणाऱ्या कवितांचा समावेश या संग्रहात करण्यात आलाय. शिक्षण, सासरी जाणाऱ्या मुली, व्यसनाधीनता यांसारख्या विषयांवर आधारित या कविता वास्तवाशी थेट नाते सांगणाऱ्या आहेत. शिक्षक ते सेवानिवृत्त विस्तार अधिकारी आणि आता कवी असा प्रवास पूर्ण करणाऱ्या अशोक काटे यांनी आपल्या अनुभवांवर आधारित कविता या संग्रहात मांडल्या आहेत. शिक्षक म्हणून काम करताना ग्रामीण भागातील शिक्षणाच्या अडचणी जवळून पाहिल्या. त्या अनुभवांना शब्दात उतरवून समाजासमोर मांडण्याचे हे माझे स्वप्न होते, असं त्यांनी सांगितलं. संकल्प प्रकाशन सोलापूर यांच्या विद्यमानानं आयोजित प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन इतिहास विभागाचे डॉक्टर संजय गायकवाड यांच्या हस्ते नेरळ आगरी समाज सभागृहात करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती अरविंद पाटील होते. यावेळी इतिहास संशोधक वसंत कोळंबे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सावळाराम जाधव, नागो गवळी, सरपंच महेश विरले, शिवराम तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यशवंत वाघरे सर यांनी केले. या काव्यसंग्रहात तीस कविता समाविष्ट असून विविध सामाजिक घटकांवर आधारित वास्तववादी अनुभव मांडले गेलेत. कवितांमधून समाजातील कष्टकरी, श्रमिक, महिला, मुली यांच्या जीवनातील संघर्ष आणि भावभावना प्रभावीपणे व्यक्त झाल्यात. पाटी पेन्सिल हातात घे रे, शिकायला ये रे, शिक्षण नाही म्हणून होतो वेड्यांचा बाजार, या ओळी वाचताना वाचक भावना विवश होतो. जीवनाच्या वास्तवानं शेकून निघालेल्या संवेदनशील ओळी अंतर्मनाला हादरवून टाकतात. या कवितांमध्ये संघर्ष, सामाजिक भान आणि काळजात उतरतील अशी भाषाशैली पाहायला मिळते. प्रकाशन प्रसंगी प्रकाशक संजय गायकवाड म्हणाले, ए आयच्या युगात पाटी पेन्सिल सारख्या साहित्यिक प्रयत्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आज माणूस आठवणी आणि शब्द मनात साठवण्याचे विसरत चाललाय. पूर्वी आपण सर्व गोष्टी लक्षात ठेवत असू, हे साहित्य त्याचीच आठवण करून देतं. इतिहास संशोधक वसंत कोळंबे आणि सामाजिक कार्यकर्ते अरविंद पाटील यांनी कवी अशोक काटे यांच्या कार्याची स्तुती केली. त्यांनी कवी नारायण सुर्वे यांच्या आठवणींनाही उजाळा दिला.
की आजच्या काळामध्ये एक आपण एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना आपल्याकडे ए आय तंत्रज्ञान निघालेलं आहे, हे सर्वांना ज्ञात आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि ही कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे, ही बुद्धिमत्ता एक प्रकारे साधन म्हणून वापरली जाते, एक प्रकारे मध्यस्थ म्हणून वापरली जाते. आज ज्या लोकांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध लावला त्यातील जवळजवळ दोन आठवड्यापूर्वीच बातमी आहे की पाच हजार या इंजिनियरांना कामावरून कमी केलं आहे.
दुसऱ्या बाजूला आपण असं काय म्हणतोय की या टेक्निकल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बदल करू होतील, बदल होतील, पण ज्यांनी शोध लावलाय त्यांना काही काळानंतर बाजूला व्हावं लागतंय. अशा काळामध्ये पाटी पेन्सिल या नावाचा काव्यसंग्रह प्रसारित करणं म्हणजे एक प्रकारचं वेगळं महत्व प्राप्त झालं.
सागराच्या पोटी दुर्मिळ होत जातील आपल्या भेटी. दादा, तसं काही नाही. आम्ही जरी लग्न करून गेलो तरी तुम्ही आमच्यासाठी कधीच लांब होणार नाही, कारण की बाप लेकीचं नातंच असं आहे की ते कधीच दूर होत नाही. स्वाभिमानी बाणा लाजळूची संवेदना, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, तो जगतो म्हणून घर झोपते खुशाल.
मनुष्याचा शेवट माणुसकीचे धागे विरळ होत जातात आणि त्यामुळे दुखावलेला स्वाभिमान हा काळजाची सोलपटे काढणारा असतो. मी कधीच थांबणार नाही आणि थांबणारही नाही, कवी म्हणतात.
मी अशोक सोपान काटे, एकोणीसशे शहात्तरला शिक्षक म्हणून नोकरीमध्ये लागलो. शिक्षक झाल्यानंतर मला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागलं. लोक सगळे त्यापूर्वी अडाणी होते, मुलांनाही काही तेवढंसं ज्ञान नव्हतं, म्हणजे शिक्षणाचा प्रसार कमी झालेला होता. वाडी वस्तीवर मी काम करायला गेलो तर मला ही अडचण अशी निर्माण व्हायची, त्या बालकांनाही शिक्षणाचं महत्त्व अजिबात काय कळत नव्हतं. आणि म्हणून मी हा प्रयोग केला की शिक्षण हे सर्वांपर्यंत गेलं पाहिजे. मग मी काय केलं, काही गाणी तयार केली, मुलांच्यामध्ये ती गाण्यांचं गाण्या सादरीकरण केलं. नंतर त्या प्रयोग असा झाला, सादरीकरण करत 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 मला चांगला प्रतिसाद मिळाला. मुलंही शाळेत येऊ लागली, शाळा संपूर्ण शंभर टक्के पट शाळेत येऊ लागला. आणि त्यामुळं मलाही असा आनंद वाटू लागला की बाबा आपण जे करतोय, जे काव्य करतोय, त्या काव्यामुळं असे चांगले परिणाम होतात. म्हणून मी काव्य करत गेलो. दोन हजार सातला मी संपूर्ण पुस्तक तयार केलं आणि दोन हजार आठला मला राज्य पुरस्कार मिळाला. आणखी मला प्रोत्साहन चांगल्या प्रकारे मिळालं. आणि मी विस्तार अधिकारी म्हणून पनवेलला बदली झाल्याच्यानंतर प्रमोशन पनवेलला माझी थोडी अडचण निर्माण झाली आणि दोन हजार बाराला मी सेवानिवृत्त झालो विस्तार अधिकारी पदावरून. नंतर मी पुस्तक पूर्ण तयार केलं, छपाई वगैरे करून दिलं आणि पुस्तक प्रकाशन करण्यासाठी दोन हजार बावीस साल निवडलं होतं. मात्र त्यावेळेला कोरोना सुरू झाला आणि कोरोना सुरू जमावबंदी वगैरे नियम झाले, त्यामुळे हे पुस्तक लांबत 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 गेलं आणि आजच्या घडीला म्हणजे दोन हजार पंचवीसला त्याचं हे केलेलं आहे, पुस्तक प्रकाशन केलेलं आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.